5 नंबर मुलानी फरहान तांबोळी आणि श्रीराम कनेरी. गणेश चव्हाण शिवधडीचा आणि लक्ष्मण पाटील ही कुस्ती सिद्धनाथ ज्वेलर्स प्रॉपरायटर पांडुरंग नलवडे यांच्यातर्फे कुस्ती आहे. दीपराज चव्हाण शिवधडीचा बाबळगावचा आणि आशुतोष गायकवाड कोडवाडीचा कैलासवासी सिद्धार्थ सीताराम भोसले यांच्या स्मरणार्थ अभिजित सिद्धार्थ भोसले यांच्यातर्फे कुस्ती आहे. धीरज खांडेकर आणि संकेत मुळे गोपाळ कृष्ण नर्सरी आष्टी प्रोप्रायटर देवानंद बाबा गुंड टाळकुटे तर्फे कुस्त्या. अशा एकावर एक अनेक कुस्त्या शंकर भारत चव्हाण टेलर यांच्यातर्फे सार्थक आणि शुभम मुळे अशा कुस्त्या अतिशय सुंदर जोडलेल्या आहेत. अध्यक्ष काकासाहेब आप्पासाहेब गुंड पाटील, माजी सरपंच जय हनुमान तालीम संघ आष्टी, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजी, प्रमुख उपस्थिती आमदार राजू खरे साहेब, मोहोळ तालुक्याचे लाडके आमदार आणि करमाळा आणि माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमदार नारायणआबा पाटील अशी दिग्गज माणसे या मैदानासाठी उपस्थित होणार आहेत.
ए परती तुला येतो.
तू का बसलाय?
शूटिंग करते ते.
आम्ही मग तुला बसलो शिकते शूटिंग काढते. बसल तर.
नाही चालेल थोडी आलता.
मी गाडी बसलो.
मग बसून ओ पंच.
ए पंच.
फिरत राहा मग. हो सांगी.
आष्टीगावचे कृषी सहाय्यक अधिकारी श्री पाटेकर
ए पटकर.
पाटेकर साहेब आलेले आहेत, त्यांना विनंती आहे. आपला सत्कार संपन्न होतोय. आनंद खंडाळे आलेले आहेत, त्यांचे स्वागत आहे.
ए माने
रवींद्र पंगा हरियाणा कुस्ती कोच करकमचे आलेले आहेत, त्यांना विनंती आहे. हरियाणा के रवींद्र पंगार साहब, आपका यहाँ इस्तिकबाल है, आप आइए, आपका यहाँ सम्मान किया जाता है.
ए माने फिरत राहा मग, फिरत राहा.
या वर म्हणतो तर ये ये ए कर की फोन अमर.
पैलवान संग्राम शिंदे करकंब, गाव त्याचं सांगवी, माजी सरपंच सांगवी ग्रामपंचायत सुनील शिंदे पैलवानचा चिरंजीव आणि दादा थोरात वाकरीचा, गाव सोनके.